तर नमस्कार मंडळींनो, माझं नाव सचिन आणि हे आहे सतापाचं रोप. हे बघा, याचं सतापाचं रोप आहे, दोन आहेत I think. हे आयुर्वेदिक आहे हे. याचा वास खूप असा म्हणजे असा वेगळाच वास आहे. तर आता हे आमच्या इथं 4-5 होती. आम्ही एक 5-6 वर्षापूर्वी हे नर्सरीतून घेतलं होतं. तर आता मित्रांनी विचारलं की आहे का, तर आता हे आम्ही मित्रासाठी काढून ठेवलेलं आहे. हे पार्सलच्या पिशवीतच काढून ठेवलेलं आहे, खाली माती आहे. तर माझ्याकडं ऑलरेडी 3-4 रोप होती, पहिले खूप मोठी होती पण आता कमी आहेत. तर याचा वापर हे लहान मुलांच्या सर्दी खोकल्याच्या वेळेस वापरतात. याचा वासच खूप हे आहे. आणि अजूनही काही माहिती असेल तुम्हाला या झाडाबद्दल तर नक्की कळवा की या झाडाचा अजून काय वापर केला जातो आयुर्वेदिकमध्ये. आणि खूप गुणकारी असं हे झाड आहे. तर तुम्हाला अजून दाखवतो रोप माझ्या इथले. याला बिया पण येतात वरती, पण बिया काढून ठेवल्या तर पण त्या काय सापडल्या नाही आता. तर मी आता हे संध्याकाळी मित्र येणार आहे, त्याला देऊन टाकणार आहे. त्याच्या घरी लहान मुलांसाठी लागतं हे, सर्दी याच्यासाठी खूप गुणकारी आहे. आम्ही त्यासाठीच आणलं होतं लहान मुलांच्या साठी. तर अजूनही तुम्हाला याची जर माहिती असेल तर तुम्हाला अजून दाखवतो. माझ्या इथले झाडे हे बारकाले तुम्हाला दाखवतो. ह्या कुंडीत होतं ते काढून दिलेलं आहे. अजून हे बघा लाजाळू. अजून कुठं आहे इकडे? अजून अरे यार कुठे गेले? हे बघा इथं, हे बघा, हे बघा दिसलं का? मोठं झाड आहे पण ते खालून तोडल्यामुळं आलेलं आहे तिथं. अजून हे बघा तिथं एक झाड आहे बघा, इथं एक झाड आहे बघा, हे इथं एक झाड आहे सतापाचं. तर एक गुणकारी झाड आहे. आणि हे बघा इथं आमच्या टेरेसवर असे झाडाची कटिंग केली आहे. आणि इथं ॲपलचं झाड आलेलं आहे बघा, हे ॲपलचं झाड उगलेलं आहे. ॲपल आता कधी ॲपल यायचे, कधी काय व्हायचं, ठीक आहे, चालतंय. नक्की कळवा या सतापाच्या झाडाचं अजून काही गुणकारी उपाय आहे का व अजून याचा काही वापर करतात का, नक्की कळवा. धन्यवाद.